Bhandara शहरात बीटीबी महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट समोर भंडारा शहरातील जनतेने मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस धनंजय दलाल व माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाना पंचबुधे यांच्या नेतृत्वात तसेच इतर पक्षाचे पदाधिकारी यांच्या समक्ष रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा मुख्य कारण म्हणजे राष्ट्रीय महामार्ग 6 येथील सिव्हिल सर्जनचा बंगला ते बीटीबी भाजी मार्केट ते साई मंदिर रोड याची अत्यंत दयनीय परिस्थिती झालेली आहे. रोजचे अपघात होऊन रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले होते, तरीसुद्धा कोणतेही प्रशासनाचे अधिकारी याबाबत गंभीर दिसले नाहीत. या रस्त्याकरिता 3 महिन्यापेक्षा जास्त दिवसापासून पाठपुरावा करूनही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून मार्ग निघालेला नव्हता. त्यामुळे त्या मार्केटमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांना, सामान्य रुग्णालयात जाणाऱ्या रुग्णांना, हजारोच्या संख्येत बाहेरून येणारे मजूर, साई मंदिरकडे जाणाऱ्या भक्तांना होणारा त्रास लक्षात घेऊन आज सकाळी 11 वाजता बीटीबी महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट समोर रस्ता रोको मोठ्या संख्येने शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला होता. या प्रसंगी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना स्वतः हजर राहण्यास आंदोलकांनी भाग पाडले असता सर्व प्रशासकीय विभागाचे तसेच पोलीस विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. साधारण हा रस्ता रोको 1 तास आंदोलकांनी जाम केलेला होता. आंदोलकांमध्ये तसेच नागरिकांमध्ये प्रशासनाचा भरपूर राग निर्माण झालेला होता, पण कुठल्याही प्रकारची अनुसूचित घटना घडली नाही. यावेळी कार्यकारी अभियंत्याला ताबडतोब काम करण्यास तसेच आधीच्या कंत्राटदाराला निलंबित करण्यास सांगून कामाला तातडीने सुरुवात करावी असे आदेश भ्रमणध्वनी व आंदोलनकर्त्यांसमोर सांगितले. त्यानंतरच आंदोलनकारी यांनी या पार्श्वभूमीवर आंदोलन मागे घेतले. यानंतर सुद्धा रस्त्याचा कायमस्वरूपी तोडगा निघाला नाही तर आंदोलनकारांनी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या दिवसात महाआंदोलन करण्याची प्रशासनाला ताकीद दिली. या प्रसंगी उपस्थितांमध्ये शहर अध्यक्ष हेमंत महाकाडकर, शेखर गबने, जगदीश निंबार्ते, आसू गोंडाने, प्रदीप सुखदेवे, स्वप्नील नशिने, रुपेश खवाश, नरेंद्र झंझाड, बंडू बारापात्रे, विकास मदनकर, महेंद्र मेंढे, मंगेश राऊत, मनीष वासनिक, सचिन घनमारे, संजय वरगंटीवार, व इतर बीटीबी दलाल भंडारा शहरातील व परिसरात मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.